हम जन्नत में रहते हैं।
वाह वाह काका वाह.
खुशनसीब है हम सब लोग जो भारत में रहते हैं. उस भारत का एक शहर है, उसे पलूस कहते हैं. और एक पलूस को ऐसा नेता मिला जो लोकमन
वाह.
जो लोकमन पहचानने वाला, लोक भावना जानने वाला, उसे स्वर्गीय पतंगराव कदम साहब कहते.
क्या बात है काका.
उनको एक बेटा मिला जो हीरे जैसा चमकता है, इसकी चमक हीरे जैसी है, शान शेर जैसी है और रुतबा रुतबा राजा जैसा है, जंगल का राजा रहता है वैसा रुतबा है. उसे विश्वजीत कदम कहते.
क्या क्या बात है काका.
आज पलूस पाणी पुरवठ्याच्या शुभारंभाच्या निमित्तानं जे साहेबांचं स्वप्न होतं ते बाळासाहेबांनी पूर्ण केलेलं आहे आणि खरं तर मला मनापासून आनंद होतोय आणि स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांची आठवण या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही. साहेबांनी सुद्धा या स्कीमसाठी बरेच त्यावेळेला प्रयत्न केले होते. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपले सर्वांचे मार्गदर्शक, आपणा सर्वांचे नेते, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष, सांगली जिल्हा बँकेचे संचालक माननीय महेंद्र अप्पाला, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक जे के बापू, बाळासाहेब बापू, उपस्थित पांडुरंग तात्या, त्याचबरोबर वैभव उघडे, आमचे आकाराम भाऊ, अमनापूरचे सरपंच, उपस्थित सर्वजण आणि बाळासाहेब, महत्वाचा उल्लेख म्हणजे अँग्री यंग लेडी हे आमच्या भगिनी आहे, माझ्यापेक्षा जरा लहान आहे पण मी त्यांना बहीण म्हणतो. अतिशय तडफडीने या स्कीमसाठी त्यांनी काम केलेलं आहे आणि या गावातल्या बऱ्याच योजना त्यांनी मार्गी लावलेल्या आहेत. आणि मी वय यासाठी सांगितलं बाळासाहेब, मी मोठा आहे, ते अजून आम्ही थांबलेलो आहे म्हणून सांगितलं. <laughs> तर ही स्कीम पूर्ण करण्यासाठी त्यांनी अतिशय कष्ट घेतली आणि त्यांच्याबरोबर या नगरपालिकेतल्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी, सचिन तुपे असतील, आमचा आकाश वाघमारे असेल, पाणीपुरवठा सर्व कर्मचारी व बाकी विभागातले सुद्धा सगळे कर्मचारी, या सगळ्यांनी या स्कीम पूर्ण होण्यासाठी अतिशय कष्ट घेतलेले आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपण सर्वजण बंधू भगिनींनो आणि पत्रकार बांधवांनो, अतिशय बाळासाहेब ही स्कीम करण्यासाठी बरेच वर्ष लागली. म्हणजे याच्या अगोदर सुद्धा प्रयत्न झाला होता. आम्ही गावस्वरूपी सर्वपक्षीय मिटिंग घेऊन स्वर्गीय खशाबानांनी त्यावेळेला पुढाकार घेऊन 10% लोकवर्गणीतनं जलस्वराज्यमधनं ग्रामपंचायत असताना स्कीम करायचं असं ठरवलं होतं. 10% लोकवर्गणी पण गोळा केली आणि त्यावेळेचे आमचे मार्गदर्शक स्वर्गीय आरेमांना यांनी आम्हाला अमनापूरमध्ये जागा घेण्याचं अतिशय मोलाचं सहकार्य त्यावेळेला केलेलं होतं आणि त्यावेळेला आम्ही जागा पण घेतली. पण नंतरच्या काळात ती स्कीम रखडली गेली. नंतर बापूसाहेब सुगडे जिल्हा परिषद सदस्य झाले, त्यांनी कुंडलवरून नवीन पाईपलाईन आपल्यापर्यंत टाकली आणि इकडं स्कीम कॅन्सल झाली. पण त्याचा म्हणावा असा परिणाम आपल्या या गावाला जास्त पाणी मिळण्यामध्ये झालेला आहे. पण 12 गावची स्कीम असल्यामुळे पलूस गावच्या लोकांना फार त्रास होत होता आणि सगळ्या लोक त्रासलेली होती. पलूसची नगर परिषद निवडणूक लागली, त्या जाहीरनाम्यात सुद्धा आपण लिहिलेलं होतं की पहिला तो काम आपण पलूसची पाणी पुरवठा स्वतंत्र नळ पाणी पुरवठा करणार म्हणून. आणि स्वर्गीय पतंगराव कदम साहेब आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली या पलूस शहराच्या सगळ्या लोकांनी आपल्या काँग्रेस पक्षाला सत्ता दिली. निवडून आल्याला पतंगराव कदम साहेबांनी मला साहेब, मी गाडीत होतो साहेबांच्या, साहेब म्हटले आता पाणी पुरवठ्याचा प्रस्ताव दिलेला आहे का? मी म्हटलं साहेब तयार करायला सांगितलं. लगेच त्यावेळेस शुभम पल्लवी पाटील मॅडम होत्या, साहेबांनी फोन केला आणि त्यांना सांगितलं ताबडतोब प्रस्ताव तयार कर. आमचे स्वर्गीय माजी आमचे नगराध्यक्ष राजाराम बापू सदावर्ते यांना फोन केला. सगळे नगरसेवक घेऊन आम्ही साहेबांना भेटायला गेलो आणि ताबडतोब प्रस्ताव दाखल करा, ही स्कीम आपल्याला पूर्ण करायचं आहे, हे काम करायचं आहे असा आदेश साहेबांनी दिला. त्या पद्धतीने आम्ही कामाला लागलो, प्रस्ताव दिला आणि पाठपुरावा करत असताना साहेबांचं अचानक निधन झालं आणि आपल्या सर्वांना एक मोठा धक्का बसला. थोडा वेळ गेला, आपल्याला साहेबांच्या निधनातून सावरायला सगळ्यांनी थोडा वेळ निघून गेला. नंतरच्या काळात आपण आमदार झाला. आपण आमदार झाल्यानंतर आपण या स्कीम मध्ये लक्ष घातले आणि आपण तुम्हाला आठवत असेल पलूसच्या हिंदुराव मोरेने आमच्या नगरपालिकेसमोर उपोषण करायला ठरवलं होतं. आणि मी बाळासाहेब, मी आणि आमच्या अनिलराव आम्ही दोघं सकाळी आप्पांच्याकडे गेलो आणि आप्पांना म्हटलं असं असं आंदोलन ते करणार आहे, अडचण आहे जिल्हा परिषद, 12 गावची स्कीम बंद आहे 8 दिवस झाले, पण आंदोलन होतंय नगरपालिकेसमोर. आप्पांनी ताबडतोब तुम्हाला फोन केला. दुसऱ्या दिवशी बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलं सकाळी 10 वाजता तुम्ही विधान भवनात या, मी मुख्यमंत्र्यांची भेट घेतो. सरकार आपलं नव्हतं तरी सुद्धा आम्ही विक्रमप्पा असेल, विशाल असेल, आम्ही चौघ पाच जण, विश्वास शिवडे असेल काका, आम्ही चौघ जण मुंबईला गेलो आणि बाळासाहेबांनी एक 10 मिनिटात, त्यावेळी ते मुख्यमंत्री फडणवीस होते, त्यांची वेळ घेतली. तर त्या आम्ही सुद्धा चॅट पडलो. मुख्यमंत्री केबिनमध्ये खासदार आमदार अशी बाहेर उभा राहिली होती, पण बाळासाहेब तुम्हाला तिथं कोण थांबवू शकत नव्हतं. ही ताकद स्वतःच निर्माण केलेली बाळासाहेबांनी जोपासल्या. 10व्या मिनिटाला त्यांनी पत्र हातात घेतले आणि शहराला ताबडतोब कारवाई झाली पाहिजे म्हणून. ही घटना आम्ही साक्षीदार आहे त्याला. तिथून बाळासाहेब म्हटले आपण त्यांच्या सचिवांना भेटू. गगराणी म्हणून सचिव होते बाळासाहेब आणि त्यांनी सुद्धा साहेबांच्या हाताखाली काम केलं. वैशिष्ट्य सांगतो, बाळासाहेब त्यांना 4 वेळा म्हटले, साहेब तुम्ही बसा. नाही म्हणजे मी तुमच्यासमोर बसू शकत नाही, मी प्रधान साहेबांच्या हाताखाली काम केलेला माणूस आहे. त्या माणसाने पाठपुरावा केला. त्याच दिवशी बाळासाहेबांनी नगरविकासचा प्रधान सचिव मनीषा म्हैसकर मॅडम आम्हाला घेऊन गेले. त्यांच्याबरोबर तिथे चर्चा झाली, बैठक झाली आणि बाळासाहेब म्हणले आजच्या दिवस थांबा. फाईल आमची होती वरळी ऑफिसला. वरळी ऑफिसला भर पावसात, उभ्या पावसात बाळासाहेब भिजत तिथं आले आणि तो मुक्तकृष्ण नावाचा कोणतरी अधिकारी होता, तर तो म्हटला, साहेब तुम्ही इकडे कशाला एवढा मोठा म्हणून माझ्या ऑफिसमध्ये येतोय, मला फोन करायचा, मी आलो असतो. ही एवढा मोठा बाळासाहेब म्हणले माझ्या मतदारसंघातलं महत्वाचं गाव आहे, 3 महिने झाले फाईल तुमच्या ऑफिसमध्ये पडलेले आहे, डायरेक्ट पुटअप करा, काय अडचणी असतील आम्ही सोडवतो, काय त्रुटी असतील तर आम्हाला सांगा, आम्ही त्या सोडवून देतो. अशा पद्धतीने बाळासाहेबांनी काम केलेलं आहे. आणि ती फाईल परत मंत्रालयात गेली, तरी त्यात एक त्रुटी आली, पाणी आरक्षण झालं होतं बाळासाहेब, ती फाईल परत सिंचन भवनला आली. आप्पांना फोन केला, अन्सारी साहेबांना, आप्पांनी फोन करून सांगितलं कशा मी तुमच्याकडे भेटायला जातो पुण्याला एका कामानिमित्त, आमच्या अरुणांना कुंभारांच्या सुनेला नोकरीला लावण्यासाठी. अण्णांनी म्हटलं आपण आप्पासनी फोन करायला सांगितलं, आपण एक 10 मिनिटं जाऊन या. त्या ज्या टेबलला चार्ज होता तो माणूस दुसऱ्या 4-2 महिने रजेवर गेला होता, ती फाईल तसंच पडली. तो म्हटला मला देता येत नाही. त्याला म्हटलं बाळासाहेब कदम मंत्रालयात उद्या मला फाईल घेऊन बोलवले, तुम्हाला लिखी दे, म्हटलं मला देता येत नाही. त्याने तासाभरातच पत्र तयार करून दिली. ही वजन कदम कदम कंपनी. आणि मग ती फाईल करून मंत्रालयात गेली. आणि बाळासाहेबांनी नंतरच्या काळात कोरोना आला, कोरोना येऊन सुद्धा कोरोना काळात सगळा निधी आरोग्य विभागाकडे वळवला, पण त्या काळात एकमेव स्कीम मंजूर करणारा काम ते बाळासाहेब कदमांनी केले, ते दुसरं कोणाचं ते काम नाही. ते काम कोण फक्त बाळासाहेब कदम करू शकते. त्या काळात त्यांनी काम मंजूर केले आणि आपण त्याला साहेबांच्या जयंती दिवशी आपण नारळ फोडला, कामाला सुरुवात झाली, थोडा वेळ गेला, मधल्या काळात आपलं सरकार गेले, निधीची थोडी कमतरता पडली, पण निधी कमी पडत असताना बाळासाहेबांनी वारंवार फॉलो घेऊन आपल्या जाधव साहेबांनी सुद्धा अतिशय चांगलं काम बाळासाहेब या ठिकाणी केलेलं आहे, कॉन्ट्रॅक्टर जाधव साहेब. आणि त्यांनी सगळ्या विभागाचे काम करत असताना निधी कमतरता पडल्यावर परत थोडे काम रखडल्यावर बाळासाहेबांनी परत निधी मंजूर करून आणला. आज ही स्कीम मंजुरीला जाते. खरं तर आज बाळासाहेबांना धन्यवाद मानावं तेवढं तेवढं आहे. बाळासाहेबांनी या कदम कंपनीने ज्यावेळेला ईश्वर पाणी पुरवठा बंद पडली ती चालू करायचं काम पतंगराव कदम साहेबांनी केले आणि आज पलूसला पाणी देण्याचं, पाण्याचं पाणी देण्याचं काम हे बाळासाहेब कदमांनी केलेलं आहे. या माझ्या आपल्या सगळ्या पलूसच्या जनतेच्या वतीनं मी त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आपल्या जनतेला सुद्धा मी या ठिकाणी माफी मागू इच्छितो. तुम्हाला सुद्धा बरेच वर्ष या स्कीमचा त्रास झालेला आहे आणि या स्कीम आज पूर्णत्वास जाते. भविष्य काळात आपणाला 24 तास पाणी या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आणि आपण आता या स्कीमचं पाणी 24 तास मिळणार आहे म्हणून कसंही वापरू नका, जपून वापरा. माझी आपल्याला विनंती आहे. मला वाटतं तासाला 3,20,000 लिटर पाणी आपल्याला मिळणार आहे. पाणी मुबलक येणार आहे, पण आपण सुद्धा पाण्याचा वापर योग्य पद्धतीने करा. परवा बाळासाहेब वारीला गेलतो आणि युट्यूबला एकदा.